एक गोष्ट तुमच्याशी शेअर करावीशी वाटली म्हणून हा व्हिडिओ करते, बाकी काही नाही. पण मला थोडंसं वाटलं म्हणून विचार केला की तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी. व्हिडिओ सोडू नका, पूर्ण बघा, कारण माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. करायचं काय आहे आपल्याला, तर मला अशा खूप टॅगलाईन्स दिसल्या. लाखो मागाल करोडो मिळेल, हजारो मागाल लाखो मिळेल, करोडो मागाल अब्जो मिळेल. अरे मला सांगा, असं कसं मिळू शकतं तुम्हाला? सगळं कष्टावर तुमच्या आहे, पण ते कष्ट करताना तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टी बघायच्या असतात. पण मला सांगा, कुठलाही उपाय, कुठलेही तोटके, कुठल्याही गोष्टी केल्यावरच सगळ्या गोष्टी होतील का? तर तुमचं कष्ट, तुमच्या ज्या त्याच्या मागच्या डेडिकेशन आहे, तुमच्या त्याच्या मागच्या ज्या इंटरप्रिटेशन्स आहेत की तुम्ही नक्की कुठल्या पद्धतीने करताय, तुमची भावना कशी आहे, तुमची पॉझिटिव्हिटी कशी आहे, तुमची विचारसरणी कशी आहे, ह्यावर सगळं तुमचं जे सक्सेस आहे, यावर तुमच्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या अवलंबून असतात. खूप व्हिडिओज बघितले ज्यामध्ये लाखो मागाल करोडो मिळेल, करोडो मागाल अब्जो मिळेल, 24 तासात कर्ज फिटेल, असे व्हिडिओज खूप बघितले आहे. मला असं वाटलं की हे खूप एक वेगळ्या पद्धतीचा तुम्हाला अशा फ्लोमध्ये नेत आहे की तुम्हाला असं वाटतं की फक्त क्लिक केलं की आपल्याला व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळी माहिती मिळेल की माझं कर्ज अगदी 24 तासात फिटेल किंवा मी लाखोचा करोडोमध्ये कमवेल किंवा हजारोचा लाखोमध्ये कमवेल. पण ह्या गोष्टी करणं जेवढं खरं खरं आपण म्हणू शकतो जेवढं सोपं नाही, तेवढं खऱ्यात आणणं सुद्धा खूप सोपं नाही, कारण त्याला वेळ लागतो. कुठलीही सक्सेस, कुठलाही आपण म्हणतो ना की कोणत्याही गोष्टीचा रिझल्ट हा आपल्याला लगेच मिळत नाही, त्याच्यासाठी वेळ लागतो. आणि बरेचसे जण मला म्हणतात, जे मलाही कमेंट करतात की ताई एवढं केलं म्हणजे काय आपलं सगळं झालं का? तर नाही, जोपर्यंत तुम्ही कष्ट करत नाही, उपाय ज्या काही गोष्टी असतात, सेवा असतात, हे त्याला जोड असतात, हे त्याला एनर्जी लेवल इन्क्रीज करण्याच्या गोष्टी असतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे कष्ट केल्याशिवाय तुमचं कर्जही भेटणार नाही, तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्याही पूर्ण होणार नाहीत. पण तुमची पॉझिटिव्हिटी, तुमच्या बाकीच्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. फक्त हे जे टॅगलाईन्स लावून क्लिकबेट करून तुम्हाला जे सांगतात की हजारो मागाल करोडो मिळेल, प्लीज त्या गोष्टी सोडून द्या. देवावर श्रद्धा ठेवा, आपल्या स्वामींवर श्रद्धा ठेवा, तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. श्री स्वामी समर्थ.